छत्रपती sambhajinagar लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर jeevan rajput यांनी क्रांती चौक इथून शक्तिप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळेला मी विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवत असून एक संधी द्या असं आवाहन त्यांनी केलंय.
sambhajinagar म्हणजे मुंबई पुण्यानंतर येणारं शहर, जे 1996च्या वेळी एशिया खंडातील सर्वात फास्टेस्ट ग्रोईंग शहर होतं. तर DMIC, MIDC सारखे मोठे मोठे प्रोजेक्ट्स इथे असताना सुद्धा इथे कंपन्या येत नाही, कारण की तर इथला मेंबर ऑफ पार्लिमेंट त्याला कंपन्या कशा आणायच्या हे माहीत नसतं. म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक क्रांती ही आपल्या ह्या भूमीतून झालेली आहे. मतदारांना आवाहन मी असं करतो की हे सर्व जे चालू आहे, वेगवेगळे स्टार प्रचारक, वेगवेगळे रॅल्या, गोविंदा असेल, काय कोण कोण आणणार असेल, या सर्वांच्या भूल थापामध्ये न जाता जो सात्विक माणूस असेल, जो आपल्या शहराचा विकास करू शकतो त्यामागे जावं. शेवटच्या 2 दिवसामध्ये वातावरण काय आहे ते बघून पुढचे 5 वर्ष मतदान न करता मागचा इतिहास बघायचा, त्या व्यक्तीचं कार्य बघायचं, तो व्यक्ती सात्विक आहे का, तो व्यक्ती आपल्या मुलाबाळांचं भवितव्य बघेल का. जात पात धर्म माझ्या राजाच्या नावावर वापरू नका आणि ह्या शहराला चांगलं सांसद द्या.